कालपासून पेपरला बातमी यायला सुरुवात झाली का हे आळ्या नसून राजम्याला फुटलेला मोड आहे राजम्याला फुटलेला मोड आहे मग हा राजमेला फुटलेला मोड कसा काय बघा रात्रीतून राजम्याला मोड आला आणि आळ्या खायला घालणे घाण जेवण आदिवासी खा, मुलांना खायला घालणे शिवाय तो पुरावा नष्ट करणे पुरावा दडपणे अहवाल दडपणे अहवाल बदलणे हे अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा गुन्ह्यास पात्र आहे त्याच्यामुळे आम्ही तुमची मदत घेतली आणि या शाळेचे पालक अधिकारी हे जुन्नर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहे त्यांची कलेक्टरची ऑर्डर आमच्याकडे आहे का पण आता आहे पण ते फोन उचलित तर यायला ऑर्डर पण आहे माझ्या

मी आपल्याला फोन केला होता का सोमतवाडी आश्रमशाळेमध्ये जेवणात आळ्या निघाल्यात आणि त्या आळ्या निघाल्यानंतर आम्हाला ए टी सी साहेबांनी सांगितलं की आम्ही तिथं प्रकल्प अधिकारी पाठवून कारवाई करतो म्हणून मग आम्ही आम्ही घरी गेलो निघून शांततेमध्ये आणि काल दोन दिवस झालं पेपरला बातम्या येतात का आळई नसून राजमेला फुटलेला अंकुर आहे आता अधीक्षक म्हणल्या आळ्या आहे मुख्याध्यापक म्हणल्या आळ्या आहे सेंट्रल किचनवाले म्हणले आळे आहे मुली म्हणले आळे आहे पालक समितीचे uh, सदस्य म्हणले आळे आहे आणि आता असा अहवाल पाठवला का राजम्याला मोड फुटला रा तिथून बिजत आणि आमच्या मुलांना या ठिकाणी अतिशय अशुद्ध आणि घाण अन्न खावायला घालतात घालून तर घालून अव्वल पण दडपतात मॅडम त्याच्यामुळं हे जे कोणी अधिकारी आहेत हे ॲट्रोसिटीचा गुणवण्यास पात्र आहे आणि आता आम्ही इथं आलो आहे सगळे सरपंच आलो आहे आदिवासी कार्यकर्ते आले होते आम्हाला गेटमधून आत घेत गेट सुद्धा नाही तुम्ही इथे यायचं नाही म्हणले वरिष्ठांच्या परवानगी मग असल्याशिवाय म्हणजे आतमध्ये चाललेला गैरवार दडपण्याचा प्रयत्न आहे मॅडम हा तो पे तो पे तो ओके मॅडम धन्यवाद हो मॅडम प्लीज धन्यवाद हे आता मी ज्यांच्याशी बोललो त्या कमिशनर मॅडम होत्या त्यांच्या कानावरती देखील आपण विषय घातलेला आहे बघू आता आगे आगे देखो देताय क्या आदिवासी मुलांचं जीवन हे पार शुल्लक झालेलं आदिवासी माणसांचं वागणं हे आपल्याला या ठिकाणी बघायचे फोन का करत नाही आम्ही त्यांना सुद्धा फोन केलाय सकाळी त्यांच्या कानावरती देखील ही गोष्ट घातली आता त्यांच्याशी पण संपर्क झाला ते म्हणले मी पण येतो फोन करतो तिकडं काय त्यांच्या ऑफिसला काही महत्वाची लोक तिकडे गेलेले आहेत तिथलं काम संपलं का इकडे येणार आहेत तोपर्यंत ते जुन्नर पोलीस स्टेशनच्या अजून काही अधिकारी येणार आहेत ते आल्यानंतर आपण त्यांच्यावरती जसं आपलं ठरलंय की ज्या पद्धतीने ही शाळा दडपशाही पद्धतीने काम करते इथं अनेक प्रकार पहिली गोष्ट मी काय विचारतोय तुम्हाला तुम्ही फोन केला फोन करून आता दोन अडीच तास झाले बरोबर आहे ना आता परत फोन केला ना आता लावलाय त्यांनी मीटिंग मध्ये आहे मी लगेच तात्काळ मी इकडे येतो म्हणून सांगितलं त्यांनी मला परत लावा ना फोन विषय बघू ब महत्वाचा विषय आला आपले आमदार येतात की नाही इतका गंभीर विषय असताना सुद्धा मुलींना आळ्या चारल्या परत म्हणतात ते मोड आलेली होती हसू नका ओली बोल फोन त्यांनी मला आताच सांगितलं फोन करून पत्रकार आलेत म्हणून सांगा म्हणून हॅलो दादा आश्रम शाळेत पत्रकार इथं आलेत पत्रकारांचं म्हणणं असं आहे की बाबा अळया खायला घातल्या आणि सांगतात की आळया नाही मोड आलेला आहे फोन स्पीकरला आहे असं त्यांचं म्हणणं आहे की इथं आमदार साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे येऊ तुमचं म्हणणं काय आणि माझं पण म्हणणं आहे इथं येऊन लक्ष घातलं पाहिजे आता पोलीस पण आलेत सगळ्यांना तक्रारी सगळ्यांना सगळ्यांना फोनवरून तक्रारी झाल्यात कमिशनर पर्यंत नाही आम्ही लेखी लेखी पण कळवतो पण काय प्रॉब्लेम नाही ऐका ना दादा मेन प्रॉब्लेम काय झालाय इथं त्यांनी आता काय सांगतात की इथं आळयाच नाही निघाल्या जेवणामध्ये म्हणून आता इथं पोलीस आले तर आम्हाला इथं आतमध्ये येऊन देते नाही बऱ्याचशा मुलींनी सांगितलं की आळया निघाल्यात म्हणून इथं गुटख्याच्या पुढ्या पडल्यात ना नाही ना, ना पोलीस नाही प्रशासन येऊन देत नाही आम्ही पोलिसांना मदतीला बोलावले बोला ते मुख्याध्यापक मुख्याध्यापक आणि अधीक्षक ते तिकडे आतमध्ये गेले त्यांच्याकडे जावं लागेल जाऊ का फोन घेऊन चला दादा तुम्ही येऊ शकता का इकडे जर आले तर बरं होईल बोल बरं मॅडमला इकडे मॅडम फोनवर बोलतील एकच मिनिट दादा एक मिनिट होल्ड करा फक्त चला

हॅलो दादा संदीप बोलतोय मी अहो इतकं चुकीचा कारभार चालू आहे दादा तुम्ही जरा इथं पाच मिनिटं जर आले तर खूप विषय सॉल्व होईल हा ना आता ते दत्ता लावलं होता ना पण तुम्हाला हा ना तुम्ही येण्याची खूप गरज आहे आता नका येऊ तुम्ही परत तुम्ही आज या ना म्हणजे दुपार नंतर या त्या तिथे आता त्यांचं म्हणणं घ्या तुम्ही प्रशासनाच आणि याला तिथून घेताकडे दोन वर्ष जाऊ द्या ठाण्याला मी कठोर कारवाई हा ठीक आहे आता आम्ही आमचं त्यांचं म्हणणं घेतलेलं आहे ऑलरेडी त्याच्या मुख्याध्यापक आहेत वडवडीचे उत्तर देतात आख्या त्या आश्रमशाळेमध्ये गुटख्यांचा सडा पडलेला आहे अतिशय त्या दहा बारा मुली इथं आम्हाला भेटल्या त्या मुली म्हणाल्या का परवा आमच्या जेवणामध्ये खूप आळ्या होत्या आणि नंतर ते जेवण फेकून दिलं काही रिटर्न केलं

तर आता ते मॅडम आलेले आहे ते खरं म्हणजे गेटच्या त्या आतमध्ये येऊन देत नाही आता ते फोनवरच बोलतात फोन त्याला वरिष्ठ बोलून त्याची ते वरिष्ठ जसं सांगल तसं करतात एकदम आता ये ते फोन आला का म्हटलं वेगळंच बोलतात त्या आमदारांचा फोनने सांगून पण आता काय ते एवढं झालं आमच्या शरणशाळेत बद्दल घुसले पुन्हा

जेवण त्याच्यामध्ये आळा सापडलेले आहेत आणि मग अशा पद्धतीमध्ये आपण जे माणूस घ्यायचं थोडा आपल्यामध्ये असेल तर आपण त्याच्यामध्ये आपण निर्णय करतो असं पारदर्शकता आणली पाहिजे ना आणि आज जाऊ त्या खरंच कमी कमिशनर खाली बोलवतोय त्यांना उत्तर देतो निर्णय घेणार बसले आता ठरव लागेल योग्य वागायचं चुकीच्या पद्धतीने तुम्हाला ठरवू लागले कारण त्याच्या कुठली लागण्यामध्ये तुम्ही सात्र वागला त्याच्याबद्दल शेवटी प्रत्येकाला आपली जबाबदारी प्रत्येकाला आपली नोकरी महत्वाची नाही का आपण दुसरा प्राज ऐकून थोडं वागणार आहे

आम्ही येऊन देणार नाही आम्ही पाहून देणार नाही आम्ही बोलून देणार नाही पद्धत देणार नाही यार नाही सर तसा नाही आहे प्रश्न मुलींची शाळा आहे म्हणून थोडं बाकी काय मुलींची शाळा म्हणजे मुली काय मुलींची शाळा असं का काय बाकी काय ना कसं काय आपल्याला बालक येऊ शकतात लोक पत्र येऊ शकतात जन्म लोक येऊ शकतात पत्रकार येऊ शकतात आणि ते वय नव्हते ना तर आपले बारा वाजता পাঠি পাঠত তুমি সাহায্য জবাবার দাবি নোক তুমি জবাব দৃষ্টি বাজার लक्षात आपण कारण नसताना ठीक आहे ना आता आपण चालवत असताना कुठल्या युनिट मध्ये झाला त्याच्यामध्ये काही गोष्टी समजा तुम्हाला त्या ठिकाणी ओखल कि बाबा तुम्ही त्याच्यामध्ये बदल करा सुधारणा करा पण तुम्ही सगळं जर ताबडून टाकायला मग ताबायला बसल्यानंतर मग ते आज जाऊन दाबलेली गोष्ट मोठ्या दात परीक्षा जाऊन पुन्हा पाठिंबा ओढून जाते ना परत तुमच्या लक्षात तुम्हाला

पालक लोक येतात ना आता पालक पालक गुटका घेऊन येतो पालक आलेले गुटखे घेऊन चालते का मॅडम तुमच्या इथे युक्त्या इथे गुटका गुटापरी होती तुम्ही परमिशन दिली का होती गुट काही काय टपरी कशी हो। काय तुमच्याकडे माहिती आहेत मग सर कंपाऊंड बाहेर येते जबाबदारी कुणाला दाखल करायची बोलते सर शंभर मीटरच्या तंबाखूजन्य पदार्थ जर विकत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करतो मुख्याध्यापक पुलटेशनला आपण का नाही काय कारवाई करत आपल्या इथं तिथं होल पाडलंय त्या संरक्षण भिंतीला तुम्हाला बघायचं का होलच्या आतमध्ये काय चालतं तुमच्या मुली तुमच्या याच्यावर आहेत ना पालक तुमच्या याच्यावर येत आहे एवढं मोठं भगदार बघा पुरी आहे तिथं अजून त्या भगदारात आल्याडपालट येऊ शकतात त्या तिथं का कोणाशी बोलतात त्या तुम्हाला दिसत नाही का ते तुम तुम मुली तुम तुम तुमच्या इथं बाराशिवा लोकांनी इथं सोडल्यात तिथं मुलीचं कोणाचं काही चुकीचं घडलं कोण जबाबदारी आणि तुम्ही मग म्हणल्या का तुम्हाला परवानगी नाही हे इथे कॉन्ट्रॅक्टदार येत्या मुलींची शाळा आहे बरोबर आता ही कामगार इकडे कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर त्यांना ते काम ते तुमचं चुकीचं हे बघा तुम्हाला दाखवतो इकडे जरा पुढे दाखवतो प्लीज माझ्यासाठी या माझ्यासाठी नका का तुमच्या पुरींच्या आयुष्यासाठी या या इकडे का बघाचे मुली तिकडे गेले बघा इकडे आता तेवढं मोठं बघतो बघा बघ बरोबर खिडकी मापट तिथे पाच सहा मुली आहेत आता तिथे सायकल लपलं त्या लपल्यात हे तुम्हाला दिसलं का नाही मॅडम तिथं मुली पलीकडे जातील काही जर झालं तर याला कोण जबाबदारी बाहेरून बाहेरून काहीतरी झालं असं बिजवण्यासाठी चला तिथे जाऊ नक्की काही सिच्युएशन आहे बघू ते कोणाशी बोलते तिथं बघू बघूया हो तिथं बघू ना तिथं जाऊन बघू ते नक्की पलीकडे कोण आहे काही मुलं आहेत का टार्गेट काही चेड करतात कोण आहे मग बघते चला ना आपण जाऊया तिथं नक्की काय तिथं मला लागली की पलीकडे त्या मुली एवढा कोणाशी बोलते तिथं आपल्याला बघावं लागेल तिथं बुजवण्यासाठी तुम्हाला वर्ष झालं तुम्ही बुजव्ह काय नक्की जायचं का आपण तिथं मी जाऊ का मग तुम्ही तरी काय कोणाशी बोलतो बोलत नाही शैक्षणिक साहित्य वगैरे पेन्सिल पेन तिकडे छोटीशी टपरी आहे तुम्हाला सगळं भेटतं ना शैक्षणिक साहित्य शासनामार्फत मुभू मुबलक दिला ना शासनाने तिथे टपरी आहे आणि तिथं शालेय वस्तूची खरेदी विक्री होती म्हणून ते पुढे आणाय जातात आज तुमचं म्हणणं आहे आणि ही आश्रम शाळा आहे सर्व साहित्य पकड दिलं जातं इथं मुलींना दिलं जात म्हणून बगदा तिथं मी जाऊ का तिथं नाही मी तिथं जाऊ का बघतो काही गेलो काय होईल मी बघून घेऊ बघतो ना मुले काय घेऊन नाही कसं काय इथं मुखेद बंगायचा गुन्हा दाखल झाला माझं